नमस्कार, मी अमृत हर्बल इंडस्ट्रीमधून आलेली आहे, बारामती शाखेतून. आत्ता सांगवी गावामध्ये तुम्हाला मागच्या महिन्यामध्ये आपण वातासाठी आयुर्वेदिक आपले प्रोडक्ट दिले होते, नोनी ज्यू नोनी ज्यूस आणि ओ ओ टी टॅबलेट दिल्या होत्या. त्यापासून तुम्हाला तुम किती फरक पडला आहे आणि तुम्हाला आता कसं वाटतं आहे ते औषधं घेतल्यापासून, ते सांगा जरा एकदा. तुमचं नाव आणि गाव सांगा.
बोला.
नाव सांगू?
बाय.
सांगा तुमचं नाव.
निर्मला संजय सपकाळ.
तालुका,
सांगली.
सांगवी.
गाव?
तालुका फलटण.
तालुका फलटण, सांगवी.
सांगवी गाव, तालुका फलटण.
हां हां.
तुम्ही मागच्या महिन्यामध्ये आपले आयुर्वेदिक प्रोडक्ट घेतले होते.
हां.
काय त्रास होत होता तुम्हाला, त्याच्यासाठी घेतले होते तुम्ही?
पाय दुखत होतं, हात दुखत होतं, कंबर.
हां, वाताचा त्रास होता.
हां, ती बऱ्यापैकी जाणवला आता फरक.
आता पहिल्या महिन्यामध्ये तुम्हाला जवळजवळ पन्नास टक्के तरी रिझल्ट जाणवतोय, बरोबर की नाही?
हां, हो.
तुमचे क कंबर वगैरे दुखायची थोडी कमी आली, पाय थोडे दुखायचे कमी आलेत, हात दुखायचे कमी आलेत आता.
हात पूर्ण जो म्हणजे हां.
पूर्ण असा हात करून दाखवा वरती.
हो, हे काय असं होतं आहे.
वर होत नव्हतं ते आता वर व्हायला लागलेले आहेत हात.
व्हायला लागले. हां.
तर आता ही आपण जी आयुर्वेदिक औषधं दिलेली आहेत तुम्हाला, त्या औषधांच्याबद्दल लोकांना संदेश काय द्याल तुम्ही?
हां.
ही आयुर्वेदिक औषधं आपली चांगली आहेत, फरक आणि ही औषधं चालू केल्यानंतर रिझल्ट खूप छान येतो आपल्या औषधांचा, चांगला फरक पडतो औषधांचा.
हो, चांगली आहे ती. चांगला येतो. हा हा. हो, पडतोय चांगला.
ओके, धन्यवाद.
जेवणही जातं, सगळं होतं. हां, झोप लागती.
जेवण वगैरे जातं आहे, झोप लागती शांत.
हां.
ठीक आहे, ओके.
हां.